बातमी जतमधून. उमदी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नंबर 1 या शाळेच्या ठिकाणी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण झाले. महात्मा गांधीजींच्या फोटोचे पूजन माजी सरपंच निवृत्ती शिंदे, बंडा पवार यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शाळेच्या कोनशिलेचे पूजन युवा नेते अनिल शिंदे व बंडा शेवाळे यांच्या हस्ते करण्यात आले. तर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण उमदी गावचे सरपंच दुंडाप्पा तेली यांच्या हस्ते पार पडले. यावेळी विद्यार्थ्यांनी शिक्षकासमवेत देशभक्तीपर गीताने कमांडोच्या वेशभूषा परिधान करून लढणाऱ्या सैनिकांचा आविष्कार दाखवला. गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी मुलांनी अमर रहे अमर रहे स्वातंत्र्य दिनाच्या घोषणा दिल्या. शाळेच्या ठिकाणी आईचे झाड हा उपक्रम राबवण्यात आला. उपक्रमात प्रत्येक माता भगिनींना एक झाड भेट देण्यात आले. आईचे झाड त्याला नाव देऊन त्याचे संगोपन करण्यासाठी सांगितले. ही सर्व झाडे अन्नपूर्णा फाउंडेशन यांच्या सहकार्याने देण्यात आली. यावेळी माजी पोलीस अधिकारी श्री आकळे, माजी सरपंच निवृत्ती शिंदे, सरपंच दुंडाप्पा तेली, युवा नेते अनिल शिंदे, युवा नेते बंडा शेवाळे, रोहन चव्हाण, तानाजी मोरे, सिद्धाप्पा पुजारी, सदस्य अरविंद माळी, सचिन चव्हाण, राजू शिंदे, बंडा पवार सातपुते, सलगरचे सरपंच, उमदी येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सुरेंद्र सोनवणे, शिक्षक बिलू जाधव, शिक्षक सातपुते, शिक्षिका मानकरे, शिक्षक होनमुखे, त्याचबरोबर शाळा समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पालक, मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.